जय गुरु माऊली. विदर्भ स्पेशल रेसिपीमध्ये आज जेवणाची लज्जत वाढवणारा व सर्वांचा आवडता बुंदी रायता करायचा आहे. खूप सोपी व लवकर होणारी रेसिपी आहे. बुंदी रायता करण्यासाठी 1 वाटी बुंदी आणि 1 वाटी दही, हे घरचं दही आहे. बुंदी रायता करण्यासाठी एक बाऊल, यामध्ये 1 वाटी दही, दही असं छान फेटून घ्यायचं, एकसारखं करून घ्यायचं. घरी केलेलं दही आहे, आंबट नाही. रायता करताना ताजंच दही घ्यायचं, खूप आंबट दही घ्यायचं नाही. दही असं छान फेटून घेतलं. यामध्ये अर्धी वाटी पाणी, पाणी टाकल्यावर मिक्स करते. हे असं मिक्स करून घ्यायचं. या चमच्याने यामध्ये पाव चमचा साखर, थोडंसं काळं मीठ, चवीनुसार मीठ, 1 वाटी बुंदी मिक्स करते. एक कापलेली हिरवी मिरची, बारीक कापलेली कोथिंबीर, बारीक केलेले 3-4 मिरे, जिरं पावडर, थोडीशी धने पावडर, हे सर्व मिक्स करते. मिरे व जिरं भाजून पावडर केलेली आहे. अशा सोप्या रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे नवीन रेसिपीची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. लाईक करा, रेसिपी शेअर करा. 10 मिनिट असंच राहू द्यायचं, म्हणजे बुंदी यामध्ये छान मुरेल. 10 मिनिटानंतर बघा बुंदी रायता तयार आहे. या पद्धतीने करून बघा. वरून गार्निशिंगसाठी कट केलेली हिरवी मिरची, थोडी कोथिंबीर, जिरं पावडर. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये असा थंडगार बुंदी रायता जेवणाची लज्जत वाढवितो. या पद्धतीने एकदा करून बघा. पुन्हा भेटू अशीच छान रेसिपी घेऊन.